नमस्कार, मी किरण भिकन भुजबळ एक लेख तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्या लेखाचे लेखक आहेत कवी भरत दौंडकर आणि लेखाचं शीर्षक आहे पंडी आणि बुट्टी. पंडी आणि बुट्टी, मासे पकडण्याचा एक अजब खेळ. नदीकाठी खूप वेळ बसलं आणि निरखून पाहिलं की सुता एवढी लहान लहान माशांची पिल्लं दिसतात, तीही अगणित. नदीच्या बियाच जणू. याच बियांचं पुढे झाड होतं. त्यांना खवले, पर, कल्ले, डोळे, काटे फुटतात. नदीतली ही झाडं मग उंच उंच उड्या मारून डोहावर तरंग उठवतात. उड्या मारताना बुळूक असा आवाज येतो. कातरवेळी भीमेकाठी बसलं की असंख्य आवाज येतात. ही खळबळ सळबळ ऐकून उठूशीच वाटत नाही. उत्सुकता वाटत राहते. आत पात्रात नदीची पिल्लं नेमका कोणता खेळ खेळत असतील? लहानपणी ही उत्सुकता वाटण्याआधीच मी सुळकी मारायचो माशासारखी, माशांसारखाच भोंगळा. आज मी तिला उत्सुकतेची कपडे अंगावर आल्याने तशा सुळक्या मारणे जमत नाही आणि आता थोडीशी भीतीही वाटते. कळता झालो त्याच्या कितीतरी आधीपासून नदी अनुभवातून कळू लागली. माझ्या घराजवळून वाहणारी कामिनी ही भीमा नदीची एक लहान उपनदी. बालवाडीच्या वयाचा असतानाच हिच्या हिच्याशी खेळायची सवय जडली. बाप पाण्यात बुड्या मारून दगडांखाली लपलेले मासे पकडून काठावर फेकायचा. टणाटण उड्या मारणारा मासा पकडून पिशवीत घालताना खूप दमछाक व्हायची. त्या गुळगुळीत आणि हातातून सटकणाऱ्या चिंगळ्या हातात धरताना छातीत होणारी धडधड आजही जाणवते. आईसोबत धुणं धुण्यासाठी गेल्यावरही असाच मासे पकडण्याचा एक खेळ व्हायचा. नऊवारी साडीचा जाळ्यागत धडप्पा करून आई आणि मी लहान डोहातले मासे पकडायचो.
एका फेरीत एक दोनच लहान लहान चिंगळ्या सापडावयाच्या. पांढऱ्या शुभ्र चांदीगत दिसणाऱ्या चिंगळ्या. पुढे पुढे आई वडील कामावर गेले की हा उद्योग आम्ही मुलं पुढे चालवू लागलो. वर्षभरातली निम्मी शाळा मग नदीवरच भरायची. पाण्याचा फळा आणि बोटांचा खडू, कंजाळ्याच्या भिंती आणि चिखलाची भुई. दिवसभर थांबलं तरी एक क्षणभरही कंटाळा येत नव्हता. अशी ही नदीची शाळा. याच शाळेत वेगवेगळ्या परीक्षा दिल्या, वेगवेगळी कौशल्य प्राप्त केली. खोल डोहात बुडी मारून दगडाखालचे मासे पकडणे, कुदळीने खांदून बिळातला खेकडा बाहेर काढणे, कड्या कपारीला चिकटून बसलेले अति गुळगुळीत मळे शिफातीने पकडणे, गळ तंगूस आणि छड्या तयार करणे, हिंगणाची साल कुटून डोहात पसरवणे. हिंगणाच्या सालीने लहान मासे थोडा वेळ भुलून पडतात आणि पटकन सापडतात. हिलाळ तयार करून रातभर लहान ओढ्यात बिळातून बाहेर आलेले खेकड पकडायला शिकलो. एक दोन नव्हे तर दोन दोन पोती भरून खेकडे. रात्रभर अंधारात गुडघ्या एवढ्या गवतातून चालत जायचो. त्यात अनवाणी, ना काट्यांची भीती ना सापांची भीती. आज डिस्कवरी सारख्या चॅनलवर विषारी सापांची फिल्म पाहिल्याने अंधारात चालण्याचं धाडसच नाही होणार. पण त्यावेळच्या धाडसाला सीमाच नव्हती. फक्त जाळे तयार करणे आणि त्याच्या साहाय्याने मासे पकडणे सोडले तर बाकी सगळंच शिकलो. अशा कितीतरी युक्त्या अन क्लुप्त्या नदीने शिकवल्या. त्या आजही पक्क्या लक्षात आहेत. लहान डोहातलं शेवाळ उचकलं की खजिनाच खजिना. झिंगे, लहान चिंगळ्या, खेकडांची पिल्लं, पाणकिडे, पाणनिवळ्या असं खूप काही. अशी खूपदा नदी उचकली. खूप वेगवेगळे मासे, जीवजंतू ओळखीचे झाले. पण आज नदी उचकली तर ती तशी राहिलेली नाही.
आता फक्त शेवाळ उरलंय. त्यात खेळणारे गडी गायब झालेत. भीमेकाठी इनामगाव येथे हडप्पा संस्कृतीचे अवशेष सापडले. भीमा त्या काळात होती तशी आजही आहे. नदी ती तशीच आहे, पण किनाऱ्यावर राहणारी माणसं खूप बदलली. भिल्ल, दांगट, वाघे, भोई, कोळी अशा लोकांची आई भीमा. तिने शेकडो वर्ष त्यांना सांभाळलं. या नदीच्या मुलांनीही या आईला कधीच दुखावलं नाही. त्यातले काही जण फक्त पोटापुरतीच मासेमारी करायचे, काही जण विकायचे, तेही फार फार तर दोन टोपल्या. बेसुमार मासेमारी केल्याचे कधीच पाहिले नाही. परंतु परंतु आज अघोरी मासेमारीला सुरुवात झाली आहे. डोहाला विजेचा डोहाला विजेचा करंट देऊन मासे मारले जातात. मासेमारीची अत्यंत धोकादायक पद्धत. चारशे चाळीस व्होल्टचा पाण्याला पाण्याला करंट दिला जातो. या करंटमुळे सगळेच जीवजंतू क्षणात मरून जातात. मेलेले मोठे मोठे मासे विकायला नेले जातात आणि लहान माशांना जागेवरच समाधी. त्याही पेक्षा एक भयानक आहे खेळ. नदीला निर्बीज करण्याचा हा एक डाव आहे. काही वर्षे नोकरीनिमित्त नदीपासून थोडा दूर गेलो तेव्हाच आला हा खेळ. त्यामुळे तो मला थोडा उशिरा माहीत झाला.
साधारणतः मार्च एप्रिल महिन्याच्या दरम्यान कोरेगाव भीमाच्या मासळी बाजारात विविध प्रकारच्या माशांची भरमार असते. कारण पाणी कमी झाल्यावर मोठ्या प्रमाणावर मासे सापडतात. माशांवर माझं नितांत प्रेम, आकर्षण म्हणून आणि अन्न म्हणूनही. त्यामुळे ते विकत घेताना माझ्यातला रत्नपारखी नेहमी जागा होतो. ज्यांच्याकडे मासे विकायला ठेवलेले असतात ते व्यापारी, आणि ज्यांच्याकडे लहान ढीग ते स्थानिक मच्छीमार. व्यापारी लोकांकडे मी फिरकतही नाही, कारण त्यांच्याकडे शेततळ्यातले किंवा मोठ्या धरणातले मासे असतात, तेही दोन चार दिवसांचे शिळे बर्फातले. स्वतः मासे पडू पकडून ते विकणारे ते माझे सगळेच सगळेच ते माझे, कारण त्यांच्याकडे जिवंत आणि अनेक प्रकारच्या चव चवदार स्थानिक माशांच्या प्रजाती मिळतात. परंतु त्या दिवशी या कोळी बांधवांकडे खूप मोठाले ढीग होते. दोन किलो, अगदी पाच सात किलोचे मासे. मासे विकणारा मित्र बनल्यामुळे मी आश्चर्याने त्याला विचारलं की हा सात किलोचा मिरगल कसा सापडला? तो म्हणाला, खेळात. मला काहीच समजलं नाही. वाटलं त्यानं चेष्टा केली असावी. पण दुसराही खेळातच सापडला म्हणत होता. ही चेष्टा नव्हती, तो खेळच होता, डाव होता. डाव डाव म्हणजे मासे पकडण्याची एक अजब पद्धत. दहा किलोचा कटला, सहा किलोची मरळ, चार किलोचा शिवडा, कानोशी, वाम. नुसती ही नावं ऐकली तरी उसळल्यागत होतं. इतके मासे सापडावयाचा हा कोणता खेळ? आजवर कोळी बांधवांना जाळी सोडताना आणि पाण्यातून बाहेर काढताना खूपदा पाहिलेलं. जास्तीत जास्त दहा वीस किलोपर्यंत मासे पकडताना पाहिलं. मग चारशे ते पाचशे किलो मासे सापडवणारा हा खेळ कसा पाहिला नाही? जिज्ञासेचा किडा गप्प बसू देत नाही. नदीकाठी चौकशी अंती तपास लागलाच. खेळ म्हणजे एक अजस्त्र जाळं, जवळजवळ आठशे ते नऊशे किलो वजनाचं आणि सातशे फूट लांबीचं.
आणि तीस फूट उंचीचं. या खेळाचा मालकही सापडला, टाकळी भीमा गावातला युवराज युवराज माहुलकर, माझाच विद्यार्थी. त्याच्याकडेच आहे हे अजस्त्र जाळं, पंडी आणि बुट्टी असं स्थानिक नाव असलेलं. मध्यभागी पंडी आणि दोन्ही बाजूने बुट्टी. साधारणतः पागीर नावाचं जाळं मला माहीत होतं. पागीर म्हणजे हाताने फेकता येणारं फेक जाळं. ते वीस फूट त्रिज्या असणारं गोल जाळं, ते कुठेही फेकता येतं आणि पाच मिनिटात बाहेर ओढता येतं. आणखी एक सर्वसाधारण जाळं म्हणजे भोत. ते पाच ते दहा फूट उंच असतं आणि नदीच्या पात्रानुसार लांब असतं. पण हे इतकं मोठं नदीतलं जाळं पहिल्यांदाच पाहत होतो. इतकं मोठं जाळं म्हटल्यावर राबताही मोठा. साध्या जाळ्याला एक फुगे फुगवलेली वाहनाच्या टायरची ट्यूब आणि एक माणूस असला की पुरेसं. पण या जाळ्याने मासेमारी करण्यासाठी आठ दहा माणसं आणि एक पंट म्हणजे छोटी नाव असावीच लागते. जाळ्यांचीही गंमत असते. माशांचे मुंडके ज्यात अडकते ती आतील आडवी उभी वीण, ती वेगवेगळी असते. लहान वीण असेल तर मोठे मासे अडकत नाहीत आणि मोठी वीण असेल तर लहान मासे अडकत नाहीत. म्हणून कोळ्यांकडे वेगवेगळ्या साईजची जाळी असतात. करंगळी एवढी आंबळी पकडण्यासाठीची जाळी वेगळी, शिंगटे पकडायची वीण वेगळी, मळे पकडायची वेगळी आणि मोठ्या माशांची वेगळी. एक माणूस सहजासहजी उचलेल इतकेच या जाळ्यांचे वजन. पंडी आणि बुट्टी या जाळ्यांची वीण फक्त अंगठ्या एवढी, म्हणजे लहानात लहान मासाही निसटू शकणार नाही अशी. म्हणजे लहान मोठे खरडूनच सगळेच मासे पकडले जातील अशी. वजन इतके जास्त असण्याचे कारण म्हणजे तीस फुटांचे हे जाळे नदीच्या तळाला टेकावे म्हणून लोखंडाचे जाड मणी लावलेले असतात.
पंडीला चिनी मातीचे आणि बुट्टीला सिमेंटचे मणी असतात. इतर प्रकारची जाळी कोळी बांधव सायंकाळी पाण्यात सोडतात व दुसऱ्या दिवशी बाहेर काढतात. परंतु डावाचे तसे नाही. ऑन the spot तीन तासात खेळ खल्लास. तीन चारशे किलो मासे सापडतात. हे नुसतं ऐकून कसं कसं कळेल? प्रत्यक्ष अनुभवाचा थरार वेगळाच ना. अखेर तो थरारक दिवस उगवला भीमेच्या तीरावर. जेव्हा पाण्याची धार कमी होऊन जागोजागी डोह पडायला सुरुवात होते त्या दिवसात. काही वर्षापूर्वी डोह पूर्णतः आटत आल्यावरच हा खेळ व्हायचा. आताचे लोक खूप अधीर आहेत. वाहणारं पाणी थोडं कमी झालं की खेळ सुरू. त्याही दिवशी नुकतंच पाणी थोडं कमी झालं होतं, पण अजून काठ सोडले नव्हते. पंटात पहिल्यांदाच बसलो. सोबत सात आठ गडी आणि ते अजस्त्र जाळं. असं होडीत बसलं की नेहमीच भीती वाटते, पोहायला येत असूनही. थोड्याच वेळात वल्हे हल्ले आणि खेळ सुरू झाला. आधी डोह निवडून नदीच्या एका टोकाला बुट्टीचे एक टोक ठेवून दुसरे टोक नदीच्या दुसऱ्या काठापर्यंत पसरवले जाते. मग दुसऱ्या टोकाचे जाळे हळूहळू पहिल्या टोकापर्यंत आणावयाचे. जसे की एक सातशे आठशे फुटांचे गोल कडे करून एका टोकाला आणायचे. किल्ल्याला सैन्य वेढा द्यायचं, अगदी तसाच वेढा. आतल्या गोलातील मासे हळूहळू पुढे पुढे ढकलत न्यायचे, म्हणजे नदीच ढकलत ढकलत पुढे न्यायची. जड मण्यांमुळे जाळे तळाला टेकलेल्या अवस्थेतच पुढे पुढे रेटत न्यायचे. अशामुळे आतल्या गोलात एक प्रकारचा माशांचा कोंडवाडाच तयार होतो. हा कोंडवाडा जसा जसा जवळ येऊ लागतो तसं तसं माशांना कळू लागतं की आपल्या चारही बाजूंनी काहीतरी आत आत येत आहे. जेव्हा हा वेढा दहा वीस फुटांवर येतो तेव्हा माशांना समजतं की आता आपण पुरते फसले आहोत.
मग सुरू होतो एक जीवघेणा खेळ. मग सुरू होते तडफड. उंच उंच उड्या मारून असंख्य मासे या कोंढाळ्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात. सर्वच माशांनी अशा उड्या मारून बाहेर पडू नये म्हणून आधीच एक नामी शक्कल तयार केलेली असते. ज्या ठिकाणी जाळे जमिनीवर ओढून घ्यायचे तिथे झाडांच्या डहाळ्या टाकलेल्या असतात. त्या डहाळीत भेदरलेले मासे लपून बसतात. ती डहाळी बाहेर काढली की पटापट जाळं ओढून घ्यावं लागतं. अशा वेळी होणारी माशांची खळबळ पाहणं म्हणजे एक चित्तथरारक क्षण. जीवाच्या आकांताने मासे खळबळत खळबळत असतात. पाण्याबाहेर काढलं की ही तडफड खूपच वाढते. आता काय, चार दोन मिनिटांचा शेवटचा जीवाचा खेळ. अंगठ्या एवढ्या माशांपासून ते दहा पाच किलोपर्यंत सगळेच जण पाच मिनिटात गांजव्यात जाऊन चिरनिद्रा घेतात. मरळ, वाम, शिवडा, कानोशी, कोळशी, कवडसा, कटला, रोहू, चालट, गुगळ, शिंगटे, सुरक्या, लोळी असे कितीतरी प्रकारचे मासे या खेळात सापडतात. यावेळी कोळी बांधवांची गडबड इतकी प्रचंड असते की लहान मोठे, गरजेचे असणारे नसणारे सगळेच मासे गांजव्यात भरले जातात. एरवी काही मच्छीमार मोठ्या प्रजातीच्या लहान पिल्लांना सोडून देतात, कारण ते बीज असतं. पण इथं वेळच नसतो पण इथं वेळच नसतो निरखून पाहायला. या प्रकारच्या मासेमारी पद्धतीत नदीतील सगळेच मासे मारले जातात. साधी मासेमारी करताना तसे होत नाही. साध्या मासेमारीत अंड्यावर आलेल्या अनेक माद्या लपून बसतात आणि पावसाळ्यात बिया सोडून देतात. साध्या प्रकारच्या मासेमारीत डोहातले पन्नास टक्केच मासे पकडले जातात, परंतु या खेळात डोहातले जवळजवळ नव्वद टक्के मासे पकडले जातात. पुढच्या हंगामात वाढणारी नदीची झाडं याच हंगामात मुळापासून छाटली जातात.
लहान आकारांच्या प्रजातींच्या पोटात असणाऱ्या बियांचाही अंत होतो. जसे खाटकाला बोकडाचे कौतुक काय, तसेच मच्छीमारांना चिंगळ्यांचे कौतुक काय. त्या मेल्या काय, पुन्हा पाण्यात गेल्या काय, काय फरक पडतो? शेवटी त्याचेही पोट माशांच्याच पोटावर. मासे आपले नदीगतच, आत खळबळ आणि बाहेर तडफड. नदीमाय तर अनादी काळापासून अशा खेळात सापडत आली आहे. कधी कोरडी होऊन मुलाबाळांसहित गुडूप होते, कधी तिच्या मुलाबाळांना माणसं खरवडून घेऊन जातात. इतके हिंस्त्र हंगाम सोसूनही नदी अजून निर्बीज झालेली नाही. इतके हिंस्त्र हंगाम सोसूनही नदी अजून निर्बीज झालेली नाही. धन्यवाद.